कोल्हार भगवतीपूर येथे अनेक दिवसांची शिवप्रेमींची जी मागणी होती, अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा कोल्हार भगवतीपूर येथे अश्वारूढ पुतळा उभारणीचा कार्यक्रम व्हावा, उभा राहावा, यासाठी बऱ्याच दिवसांची शिवप्रेमींची इच्छा होती. त्या पुतळ्यासंदर्भात आज कोल्हार भगवतीपूर येथे एक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये या पुतळ्यासंदर्भात, नियोजनासंदर्भात, उभारणी संदर्भात बैठकीमध्ये नियोजन झालेलं आहे. त्या बैठकीमध्ये काय नियोजन झालं, आपण या संदर्भात या ठिकाणी आपण खर्डे साहेब आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी विचारणार आहोत. आजची जी बैठक झाली त्या संदर्भात काय?
कोल्हार भगवतीपूर येथील ग्रामस्थांची अनेक वर्षांची मागणी होती की छत्रपती महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळ्याचं कोल्हारमध्ये उभारणी करण्यात यावी, अशी बऱ्याच वर्षापासून मागणी होती. त्या मागणीची दखल घेऊन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्ह्याचे युवक नेते सुजयदादा विखे पाटील यांनी दखल घेऊन शासन दरबारी पाठपुरावा करून आपल्या स्वप्नांना त्याचं मूर्त स्वरूप प्राप्त करून दिलं आहे आणि ते स्वप्न आपलं 13 तारखेला फलद्रूप होत आहे. 13 तारखेला नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हा शुभ हस्ते त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन आहे. शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी पुतळा उभा करण्यात येणार आहे त्या ठिकाणी BM sweet समोर जी ओपन प्लॉट आहे ST महामंडळाचा, त्या जागेमध्ये हा पुतळा उभारण्यात येणार आहे आणि त्यासाठी युवकांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये अत्यंत उत्साह संचारला आहे की आपल्या खूप वर्षाची आज ही मागणी पूर्ण झाली आणि त्यासाठी सर्वांनी आज ज्या बैठकीमध्ये आज उत्साह दिसून आला आणि सर्वांनी मागणी केली की साहेबांचं उत्साहात आपण एवढी त्यांनी आपली स्वप्न पूर्तता केली तर त्यांचं चांगल्या तऱ्हेने स्वागत व्हावं आणि त्यांना कार्यक्रमस्थळी फ्लेवर हॉटेलपासून त्यांचं युवकांची बाईक रॅली काढून त्यांचं स्वागत करून त्यांना कार्यक्रमस्थळी त्यांना रॅलीने तिथे कार्यक्रमस्थळी आणण्यात यावं आणि त्यावेळेस युवकांनी त्यांच्या यांनी शिवजयंतीला जसा उत्साह असतो तसा उत्साह तो साजरा करावा आणि त्या पद्धतीने सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं असं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एक कोल्हार भगवतीपूर या नगरीमध्ये होतोय, तर काय नवचैतन्य तरुणांमध्ये, बऱ्याच दिवसाची मागणी होती.
आज आम्हाला खूप आनंद होतोय. आपल्या कोल्हार भगवतीपूर येथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा होतोय. मी पहिलं तर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानतो व आमचे युवा खासदार माननीय सुजयदादा यांचे मनापासून आभार मानतो की एवढा सुंदर पुतळा महाराजांचा उभा राहतोय. मला अतिशय खूप आनंद होतोय.
धन्यवाद. महेंद्र खर्डे हे सुद्धा होते. काय निर्णय झाला, कशा पद्धतीने या ठिकाणी तरुण वर्ग बराचसा आलेला होता, काय नवचैतन्य नेमकं कोल्हारमध्ये?
नमस्कार. आज आपले महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमिपूजनाचा जो कार्यक्रमाची नियोजनाची बैठक या ठिकाणी आपल्या प्रवरा सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर भास्करराव खर्डे पाटील, त्याचबरोबर देवालय ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब पाटील खर्डे व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झाली. नऊ या बैठकीत, नियोजनाच्या बैठकीमध्ये सर्व ग्रामस्थांचा, दोन्ही गावातील ग्रामस्थांचा तसेच जास्त शिवप्रेमींचा उत्साह जोरात होता. आपण बघतो की आपण कोपरगाववरून येताना राहत्याला पुतळा दिसतो शिवाजी महाराजांचा, नेवासेवरून येताना आता श्रीरामपूरला पुतळा दिसतो. तर साहेबांनी आपलं नगर मनमाडचं जे स्वप्न होतं की कोल्हार गावात जे पुतळा असावा, तो साहेबांनी आपलं सर्वांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे आणि त्याचा खरोखरच एक ग्रामस्थ म्हणून मला अतिशय अभिमान आहे. खरोखरच आपले पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, आमचे युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील असतील, या मान्यवरांच्या खरंच अथक प्रयत्नातून व महाराष्ट्र राज्याच्या व नामदार साहेबांच्या वतीनं या ठिकाणी जो या शिवाजी महाराजांचा जो पुतळा या ठिकाणी उभा राहत आहे, याचं कोल्हार व भगवतीपूरच्या ग्रामस्थांना खरोखरच अभिमान आहे.
धन्यवाद.